पश्चिम panhala तालुक्याला पावसानं गेल्या 4 दिवसांपासून चांगलंच झोडपलंय. त्यामुळं तालुक्यात अनेक गावांमध्ये पुराचं पाणी घुसलंय. शेतकऱ्यांचा मुख्य आर्थिक स्रोत असलेला दूध व्यवसाय पुराच्या पाण्यामुळे थांबलाय. मात्र पुराच्या पाण्यातूनही जीवघेणा प्रवास करत काही डेअरी चालक दूध उत्पादकांकडून दूध संकलित करण्याचं आणि ते दूध ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. panhala तालुक्यातील बाजारभोगाव परिसराला पुराच्या पाण्यानं 4 दिवस वेढा घातलाय. त्यामुळे बाजारभोगाव परिसरातील शेतकऱ्यांचा दूध व्यवसाय थांबला होता. नदीला पूर आल्यामुळे रस्ता बंद झाल्यानं जनावरांचं दूध घरातच ठेवण्याची वेळ दूध उत्पादकांवर आली आहे. मात्र उत्पादकांच्या दुधाचं नुकसान होऊ नये आणि ग्राहकांना पुरेसं दूध मिळावं यासाठी जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून वाहतूक केली जाते. बाजारभोगाव परिसरातील काऊरवाडी, किसरूळ, काळजवडे, पोंबरे इथल्या दूध डेअरी चालकांनी एकत्र येऊन 4 ते 5 फूट पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून दुधाचे 15 ते 20 कॅन बाजारभोगावमध्ये पोहोच करून ग्रामस्थांना दिलासा दिला. बाजारभोगाव परिसरातील रस्त्याची उंची वाढवावी अशी मागणी नागरिक अनेक वर्ष करतायत, पण लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केल्यानं ग्रामस्थांना पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. बी न्यूजसाठी बाजारभोगावहून किरण मस्कर.